मित्रांनो, जरा विचार करा, आपण लहान होतो तेव्हा 5 किंवा 10 रुपयांचे चिप्सचे पॅकेट घ्यायचो. कधी लेस असायचे, कधी कुरकुरे. पण गुजरात आणि महाराष्ट्रात एक नाव सगळ्यात जास्त ऐकायला मिळायचं, बालाजी वेफर्स. हीच ती कंपनी जी एका छोट्याशा थिएटरमध्ये वेफर्स विकून सुरू झाली आणि आज तिची किंमत 40,000 कोटी रुपयापेक्षा जास्त मानली जाते. ही फक्त एक कंपनीची कहाणी नाही, ही एक कहाणी आहे मेहनत, विश्वास आणि मेड इन इंडिया ब्रँडच्या विजयाची. 1970च्या दशकात गुजरातमधल्या राजकोट शहरात एक शेतकरी कुटुंबातून आलेले तीन भाऊ, चंद्रकांत विराणी, भवानी शंकर विराणी आणि कन्हैयालाल विराणी. घरची परिस्थिती साधारण होती, शिक्षण पूर्ण होऊ शकले नाही. उदरनिर्वाहासाठी या भावांना नोकरी शोधावी लागली. राजकोटच्या एस्ट्रॉन सिनेमा हॉलमध्ये त्यांना छोटे मोठे काम मिळाले. कोणी तिकीट फाडत असे, कोणी साफसफाई करत असे, इतर किरकोळ कामे करत असे. पण याच ठिकाणी नशिबाने नवं वळण घेतलं. सिनेमा हॉलमध्ये लोक नाश्ता आणि चिप्स मागायचे. बाहेरून मिळणारे खाणे महागडे आणि चवीला साधे होते. विराणी भावांनी विचार केला, आपणच बनवून विकू. त्यांनी घरी बटाट्याचे वेफर्स आणि नमकीन बनवले आणि थिएटरला आलेल्या ग्राहकांना विकायला सुरुवात केली. लोकांनी खाऊन म्हटले, "वा, यात तर खास चव आहे." इथूनच बालाजी वेफर्सची सुरुवात झाली. हळूहळू थिएटरच्या बाहेरची मागणी वाढू लागली. लोक विचारू लागले, "भाई, तो वेफरचं पॅकेट आणखीन मिळेल का?" अशा रीतीने 1974मध्ये बालाजी वेफर्स नावाने ब्रँड तयार झालं. नाव का बालाजी? कारण कुटुंब भगवान बालाजी भक्त होते. त्यांनी ठरवलं, देवाच्या नावाने सुरुवात केली तर नशीब नक्कीच साथ देईल. सुरुवात घरच्या अंगणातून झाली. बटाटे तळून वेफर्स तयार होतं, पाकिट हाताने पॅक केली आणि स्वतःच बाजारात पोहोचवली जाते. पण एक गोष्ट वेगळी होती, चव आणि दर्जा. बालाजी वेफर्समध्ये स्थानिक मसाल्यांची अशी खासियत होती की गुजराती लोकांना ते परदेशी चिप्सपेक्षा जास्त भावू लागले. 1990च्या दशकात भारतात मोठमोठे ब्रँड आले. अंकल चिप्स, लेज, नंतर कुरकुरे. यांच्याकडे कोट्यवधी रुपयांचे जाहिरात बजेट होते. टीव्हीवर मोठे मोठे अभिनेता, क्रिकेटपटू त्यांची जाहिरात करत, "बोले मेरे lips, I love Uncle Chips, ये दिल मांगे मोर लेस." पण बालाजीकडे जाहिरातीसाठी पैसा नव्हता. त्यांचे एकच शस्त्र होतं, जास्त प्रमाण, चविष्ट, कमी दर. जेथे लेसचं छोटं पाकीट 10 रुपयात 15-20 ग्रॅम मिळायचं, तिथे बालाजी त्यांचं 10 रुपयात 30 ते 35 ग्रॅम वेफर्स द्यायचे. ग्राहक म्हणाले, जास्त स्वादिष्ट आणि स्थानिकही. हीच त्यांची खरी जिंक झाली. 1999 साली बालाजींनी पहिली ऑटोमॅटिक प्लांट उभारला. हळूहळू त्यांनी पूर्ण सप्लाय चेन उभी केली. बटाटे थेट शेतकऱ्यांकडून विकत घेतले जायचे.
मसाले स्वतः बनवले जायचे. पॅकेजिंगपर्यंत सर्व काही त्यांच्या नियंत्रणात असायचे. यामुळे खर्च कमी झाला आणि क्वालिटी कायम एकसारखी राहिली. आज राजकोटमधला त्यांचा आधुनिक प्लांट आशियातील सर्वात मोठा स्नॅक मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये गणला जातो. वार्षिक महसूल साधारण 5,400 कोटी रुपये. शुद्ध नफा जवळपास 578 कोटी रुपये. मार्केट व्हॅल्यू साधारण 38,000 ते 40,000 कोटी रुपये. वितरण गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश आणि संपूर्ण भारतभर. गुजरात आणि महाराष्ट्रात लेस आणि कुरकुऱ्यापेक्षा जास्त बालाजी विकले जाते. यशाचे रहस्य: स्थानिक चव, गुजरात आणि महाराष्ट्रातील ग्राहकांना आवडीनुसार फ्लेवर तयार केले. परवडणारे दर, परदेशी ब्रँडपेक्षा स्वस्त आणि जास्त प्रमाण. मजबूत वितरण, गावोगावी आणि शहरात पोहोचले. गुणवत्तेवर विश्वास, प्रत्येक पाकिटची चव आणि क्वालिटी सारखीच. भारतीय ब्रँडचा अभिमान, लोकांनी परदेशी ब्रँड सोडून स्थानिकाला पसंती दिली. विराणी भाऊ आजही साधेपणाने जगतात, मोठे ऐशोआराम करत नाही. बालाजींचा राजकोट प्लांट आशियातील सर्वात मोठा स्नॅक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. कंपनीचा सुमारे 95% मालकी हक्क अजूनही कुटुंबाकडे आहे. थिएटरमध्ये चिप्स विकण्यापासून सुरू झालेला प्रवास, आज 40,000 कोटींचं साम्राज्य. परदेशी कंपन्यांना घाबरायचं नाही. बालाजींनी लेस आणि कुरकुरेंना त्यांच्या मैदानात हरवले. योग्य प्रोडक्ट आणि योग्य दर हीच खरी मार्केटिंग. मोठ्या जाहिरातीशिवाय बालाजी प्रत्येक घरघरात पोहोचले. गुणवत्तेवर कधी तडजोड करू नका. ग्राहक एकदा खुश झाला की परत परत येतो. मित्रांनो, बालाजी वेफर्सची गोष्ट आपल्याला शिकवते की जर जिद्द आणि प्रामाणिकपणा असेल तर गावातील एक साधा मुलगाही परदेशी कंपन्यांना टक्कर देऊन भारताचा अभिमान बनवू शकतो. आजही जेव्हा तुम्ही बालाजी वेफर्सचं पाकिट उघडता, तेव्हा आठवा, हे फक्त स्नॅक नाही, हे एक भारतीय उद्योगाच्या स्वप्नाचा विजय आहे. आणि म्हणूनच बालाजी वेफर्स भारतातील सर्वात प्रेरणादायी यशोगाथांपैकी एक मानली जाते.